नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं सेवन राऊंड्स इन्फोटेनमेंटमध्ये स्वागत करतो. ब्राह्मण सभा विश्रामबाग परिसर आणि सूर जुळवणारी माणसं म्हणजेच पंचरत्न वधूवर संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने सलग दुसऱ्या वर्षी ब्राह्मण वधूवरांसाठी एक राज्यस्तरीय वधूवर melava आयोजित करण्यात आला आहे. ब्राह्मण समाजातील सर्व पोटशाखेतील विवाह इच्छुक उमेदवारांसाठी हा खास melava आहे. हा melava आहे येत्या सात तारखेला म्हणजेच सात एप्रिल दोन हजार चोवीस रविवारचा दिवस आहे आणि म्हणूनच माझी सर्व वधूवरांना विनंती आहे की या मेळाव्याला जरूर हजेरी लावा. मेळाव्याचे ठिकाण आहे खरे मंगल कार्यालय, विश्रामबाग, सांगली. या मेळाव्यात सहभागी होण्यासाठी तुमच्यासाठी तीन ऑप्शन्स आहेत. ऑप्शन वन, थेट भेट सहभाग. vadhuvar स्वतः या मेळाव्याला उपस्थित राहून आपली माहिती देऊ शकतील, आपल्या अपेक्षा सांगू शकतील, इतरांची माहिती जाणून घेऊ शकतील, इतर वधूवरांबरोबर संवादही साधू शकतील. याचे शुल्क आहे सहाशे रुपये. Option two, power point slide show. काही कारणास्तव जर vadhuvar स्वतः या मेळाव्याला उपस्थित राहू शकत नसतील पण त्यांची इच्छा असेल की आपली माहिती इतर सर्व वधूवरांबरोबर शेअर केली जावी, तर तुमची माहिती एका पॉवर पॉइंट स्लाइड शोद्वारे उपस्थित असलेल्या सगळ्या वधूवरांना दाखवली जाईल. याचे शुल्क आहे सातशे रुपये. ऑप्शन थ्री, व्हिडिओ क्लिप. vadhuvar स्वतःची एक व्हिडिओ क्लिप क्रिएट करू शकता. तुमची माहिती आणि तुमच्या अपेक्षा त्या व्हिडिओमध्ये कॅप्चर करा आणि मग हा व्हिडिओ आयोजकांबरोबर शेअर करा. मेळाव्याच्या दिवशी उपस्थित असलेल्या सगळ्या वधूवरांना एका मोठ्या स्क्रीनवर तुमची ही व्हिडिओ क्लिप दाखवली जाईल. याचे शुल्क आहे आठशे रुपये. थेट भेट, vadhuvar विशेषांक आणि इतरही अनेक सवलती मेळाव्याच्या ठिकाणी मिळणार आहेत. मेळाव्यासंदर्भात तुम्हाला जर काही प्रश्न असल्यास, शंका असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही विचारू शकता. वधूवरांबरोबर पालकही या मेळाव्याला येऊ शकतात. चला तर मग तुम्ही जर स्वतः लग्नाचे वयाचे असाल तर आजच या मेळाव्यासाठी रजिस्टर करा. तुमच्या ओळखीत जर कोणी लग्नाच्या वयाचे असेल तर या व्हिडिओची लिंक त्यांच्याबरोबर शेअर करा आणि आपण सगळेच मिळून ब्राह्मण समाजातील वधूवरांचं लग्न लवकर ठरण्यासाठी प्रयत्न करूया. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आणि हो, लग्न जमवायचं आहे ना, मग मेळाव्याला आलंच पाहिजे. जय हिंद, जय भारत.